शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7220 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7280 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे. त्यामध्ये 7325 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 6800 रुपये हा पावसात भिजलेल्या कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची चौथी पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7330 रुपयांचा एक भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची पाचवी पावती आहे. त्यामध्ये 7335 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7375, कमीत कमी दर आहे 7100, सरासरी दर आहे 7330. पावसात भिजलेल्या कापसाला 6000 ते 6700 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.